नमस्कार मित्रांनो, कशा आहात? Welcome back to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत हिरवे मटर आणि पालकचे पराठे. हिरवे मटर आणि पालकचे पराठे बनवण्यासाठी आपण इथं अर्धी वाटी मटर घेतलेलं आहे, जे फ्रेश मटर आता मार्केटमध्ये येत आहे. त्याला आपण बॉईल करून घेणार आहोत दोन ते तीन मिनटासाठी. त्याच्यात थोडंसं आपण पालक ॲड करणार आहोत. पाहू शकता इथं जवळपास बारा ते पंधरा पानं मी पालकचे ॲड केलेले आहेत. आता याला आम्ही आपण दोन ते तीन मिनटासाठी उकळून घेऊ छानपैकी. आता छानपैकी हे उकळून झालेलं आहे. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचं आहे. आता आपण याला एका चाळणीमध्ये गाळून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. हे जोपर्यंत थंड होते तोपर्यंत आपण गव्हाचं कणिक घेऊ आणि गव्हाच्या कणिकमध्ये जे इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे ते आपण टाकून घेऊ. मी इथं दीड वाटी कणिक घेतलेलं आहे वाटीच्या मापाने आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ थोडंसं त्याच्यात आणि थोडेसे त्याच्यात ओवा ॲड करून घेऊ आपण. ओव्याची खूप छान अशी चव येते आणि थोडंसं लाल तिखट आपण ॲड करून घेणार आहोत. आणि आता जे आपण मटर आणि पालक आपण बॉईल करून घेतलं होतं त्याच्यात थोडंसं आपण अर्धा इंच अद्रक ॲड केलं आहे, पाच सहा कळ्या लसूण आणि चार हिरव्या मिरच्या आपण ॲड करत आहोत. आणि हे सगळं आता याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करून आपण व्यवस्थित याला बारीक असं ग्राइंड करून घेऊ, मिक्सरमधून बारीक असं काढून घेऊ याला. आणि हे मिश्रण आपल्याला आता जे आपण पीठ घेतलं होतं, कणिक घेतलं होतं त्याच्यात आपल्याला ते टाकून मस्तपैकी छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं मी सगळं जे मिश्रण होतं आपलं पालक आणि मटरचं ते पिठामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने त्याला व्यवस्थित जसं आपण कणिक मळतो पोळीसाठी चपातीसाठी त्या टाईपचं आपण कणिक मळून घेऊ. थोडंसं पाणी ॲड करू. मी जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून त्याच्यातलं पाणी मी यूज केलेलं आहे. पाहू शकता छानपैकी असं कणिक आपलं मळून झालेलं आहे. याला दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवून देऊ. आता दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण जे कणिक मळून ठेवलं आहे त्याचं आपण पराठे बनवायला सुरुवात करू. तर आपण थोडासा एक गोळा घेऊ, एक पेढा एवढा, एक मोठा पेढा एवढा, आणि तो गोळा आपण जसं आपण पोळी लाटतो त्या प्रकारे लाटून घेऊ. वरती आपण ऑइल किंवा तूप लावून घेऊ. मी इथं तूप घेतलेलं आहे आणि परत त्याला फोल्ड करून मी परत त्याच्यावरती तूप लावतो आहे आणि परत थोडंसं पीठ टाकतो आहे. सुकं पीठ टाकल्यामुळे त्याच्यात जे लेयर्स बनतात ना ते खूप छान बनतात. तर सेम तुम्ही पण असं बनवून पराठे लाटून घ्या वन बाय वन.
पाहू शकता इथं आपला पराठा लाटून झालेला आहे आणि थोडेसे पांढरे तीळ मी वरती ॲड केलेलं आहे. एकदम छान असं पराठा दिसतं आणि तिळामुळं पराठ्याला एकदम कलर पण एकदम छान येतो. पाहू शकता एकदम लुसलुसीत असा पराठा आपला तयार आहे. त्याला दोन ते तीन वेळा आलटून पलटून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप किंवा तेल तेल पण तुम्ही यूज करू शकता, तेल लावून पण भाजून घेऊ शकता. तर दोन ते तीन वेळा आपल्याला ते आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. असे करून एक एक करून आपल्याला सर्व पराठे लाटून घेऊन व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता छानपैकी एकदम क्रिस्पी. मी कमी आचेवरती पराठे भाजून घेत आहोत. जर तुम्हाला मऊ ठेवायचे असतील तर तुम्ही गॅस थोडंसं फास्ट करून पण भाजू शकता. तर हे जे पराठे आहेत खूप छान चवीसाठी खूप छान लागतात आणि खाण्यासाठी पण खूप हेल्दी आहेत. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि ही आमची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि तुम्ही पण बनवून खात असाल तर म्हणजे तुम्ही क काय कसं बनवलात ते पण आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत लागते. मी ऑफिसला जाण्यासाठी थोडासा वेळ काढून व्हिडिओज बनवतो, कारण मी पण जिमला जाणार मी पण जिमला जातो, तर थोडंसं हेल्दी किंवा कमी ऑइली असं फूड मी प्रिफर करतो, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर प्लीज जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडं पण आवडत असेल तर प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायचं ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही ट्राय करू की तुमचं जे रिक्वायरमेंट आहे ते आम्ही फुलफिल करण्याचा आम्ही ट्राय करू. पाहू शकता इथं आपलं नाश्ता एकदम हेल्दी ब्रेकफास्ट रेडी आहे आणि आपण त्याला सर्व करून घेतलेला आहे. Thank you.